नमस्कार प्रेक्षकांनो, महानायिकांचा महावटपौर्णिमा सती सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवण्यासाठी केलेली ही वटसावित्रीची पूजा. तर आपल्या महानायिका असंच आज वटसावित्रीची पूजा करू पाहत आहेत. त्यासाठी सजून धजून खूप छान तयार झालेलं आहेत. परंतु या पूजेमध्ये एक मोठं विघ्न आलेलं आहे. SD बिल्डर्सवाल्यांनी वटवृक्षाची तोडणी करण्यासाठी बुलडोजर्स तिथे आणलेले आहेत आणि मंजिरीने बुलडोजरवाल्यांना एका गोटीमध्येच तिने पाडलेलं आहे. ते काचा वगैरे तिने फोडलेलं आहेत. बुलडोजर साईडला होऊन पडलेला आहे, परंतु मंजिरीने तिची कामगिरी पार पाडलेली आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटते की स्त्री शक्तीचा जागर, प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी शक्ती असते, ती आज कुठेतरी पणाला लागलेली आहे. अबोलीने देखील कोर्टाकडून स्टे ऑर्डर्स तिने आणलेल्या आहेत. त्या स्टे ऑर्डर्स की वटवृक्ष जो महावृक्ष आहे तिथे स्थित आहेत आणि आजपर्यंत कितीतरी लोकांचे प्राण वाचवले आहेत आणि एक संतांचा दर्जा त्या वटवृक्षाला मिळावा या उद्देशाने आणि हे झाड पाडण्यात येऊ नये याच्यासाठी तिने कोर्टाकडून स्टे ऑर्डर आणलेले असतात. परंतु जे बिल्डरवाले असतात ते ऐकायला तयार नसतात. त्यांची अशी इच्छा असते की हा वटवृक्ष पाडून या ठिकाणी मोठी बिल्डिंग तयार केली जाईल, इस्टॅब्लिश केली जाईल, जेणेकरून त्याचा प्रॉफिट त्यांना भेटेल. परंतु ह्या वटवृक्षाचे प्राण वाचवण्यासाठी आपल्या आजच्या ह्या 12च्या 12 महानायिका सज्ज झालेल्या आहेत. एकमेकींच्या हातामध्ये हात गुंफून त्या वाट पाहत आहेत. आता कधीही त्या प्रतिकार करू शकतात. इकडे आपल्याला पाहायला भेटतंय मंजिरीची काकी आणि बाकीचे सर्व निगेटिव्ह रोलमध्ये काम करणाऱ्या हिरोईन्स आहेत, त्या देखील बिल्डर्सवाल्यांच्या साईडने असतात, कारण त्यांना नको असतं की या महानायिकांनी सती सावित्रींनी केलेली वटपौर्णिमेची पूजा, महापूजा त्यांना नको असते आणि त्यासाठी त्या विघ्न आणण्यासाठी प्रयत्न करत असतात. आपली काव्या, नंदिनी, त्याचबरोबर तुही रे माझा मितवा या मालिकेमधील देखील सर्व टीम तिथे असते आणि महानायिका वटवृक्षाचे प्राण राखण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात. आपल्या हातामध्ये हात गुंफून त्या उभ्या राहिलेल्या आहेत. इतक्यात SD बिल्डरवाल्याकडून गुंडांची देखील मागणी केलेली असते आणि गुंड तिथे धावत पळत या नायिकांवरती हल्ला करण्यासाठी आलेले असतात. हल्ला आता थोड्याच वेळात हल्ला होणार असतो, तर आपल्या तडफदार असे हिरो, आपले हिरोज महानायक यांची एंट्री झालेली दाखवण्यात आलेली आहे. आपल्या महानायिकांचं संरक्षण, सती सावित्रीचे संरक्षण करण्यासाठी पतिदेव तिथे आलेले आहेत. जिप्सीमधून ते आलेले आहेत. त्यांची एंट्री देखील अगदी छान झालेली आहे. दोन जिप्सीमधून आलेले असतात. आपले हे महानायक आहेत, ते अगदी स्टाईलमध्येच त्यांची एंट्री झालेली आहे असं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आता महानायक हे आपापल्या महानायकांचे प्राण वाचवणार आहेत. आपल्याला तर माहितीच आहे, वटपौर्णिमेनिमित्त ज्या स्त्रिया उपवास करतात आपल्या पतीसाठी, परंतु आज पती हे वटवृक्षाबरोबर आपापल्या पत्नीचेही रक्षण करणार आहेत. जिप्सीमधून त्यांनी अतिशय दमदार पद्धतीने उड्या मारलेल्या आहेत. आपले महानायक आता सज्ज झालेले आहेत गुंडांवरती हल्ला करण्यासाठी आणि गुंडांना नेस्तनाबूत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. राया, जानकी, ऋषिकेश, त्यानंतर पार्थ, आणि बाकीचे सर्व जे काही नायक आहेत ते सुद्धा आता पुढे सरसावले आहेत. अगदी धावत पळत येत आहेत. जीवा पार्थ हे सुद्धा अगदी फ्रंटला असतात आणि दोघंही पळत येताना जीजीला खूप आनंद होतो, कारण राया मंजिरीसाठी इथे आलेला आहे आणि आता गुंडांचा जो कार्यक्रम आहे तो नेस्तनाबूत करणार आहेत आणि वटवृक्षाचे संरक्षण करणं ही त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे. या उद्देशाने ते तिथे आलेले आहेत. महानायकांवरती जो हल्ला होणार आहे तो हल्ला आता नायकांनी वाचवलेला आहे आणि आपापल्या हिरोईनचं त्यांनी रक्षण केलेलं आहे, आपापल्या पती पत्नीचं रक्षण त्यांनी केलेलं आहे आणि गुंडांवरचा हल्ला हा हाणून पाडलेला आहे. इतक्यात अर्जुन आलेले आपल्याला दिसतं आहे, कारण अर्जुनला जी लागलेली आग होती त्या आगीमध्ये अटक झालेली होती आणि तिथून सोडून आणण्यासाठी वेळ लागलेला असतो, त्यामुळे ते दोघंही मागून आलेले असतात. इकडे पाहायला भेटते की रायाने मंजिरीवरती होणारा हल्ला हा वाचवलेला असतो, तर पार्थने काव्यावरती होणारा हल्ला हा वाचवलेला असतो. इकडे कलावरती हल्ला करणाऱ्या व्यक्तीला अद्वैतने तर नेस्तनाबूत केलेलं असतं आणि अद्वैत म्हणत असतो, अरे तुम्हाला काय वाटलं, आमच्या या बायका एकट्या आहेत म्हणजे त्या काय करू शकणार नाहीत का? त्या रक्षण करणं हे आमचं काम आहे आणि त्यांच्यासाठीच आम्ही येथे आलेलो आहोत, असं म्हणत त्यांनी गुंडांपासून सुटका केलेली आहे.